Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पैलवान आला, त्याने भाषण केलं आणि तो जिंकला.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
गेल्या अनेक दिवसापासून सांगलीचं राजकारण राज्यासह देशपातळीवर चर्चेत आहे. महाविकास आघाडीकडून पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी शिवसेना पक्षानं जाहीर केली. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेला काँग्रेस पक्षातूनही विशाल पाटील हे उमेदवारी मिळवण्यासाठी धडपडत आहेत. विश्वजित कदम यांच्यासह काँग्रेसचे नेते यासाठी आग्रही आहेत, पण वरिष्ठ पातळीवरून अजूनही याबाबत निर्णय होत नाही. काल सांगली येथे महाविकास आघाडीतर्फे पैलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ सभा संपन्न झाली. यामध्ये राष्ट्रवादी पक्षाचे जयंत पाटील यांच्यासह घटक पक्षातील नेते उपस्थित होते. मात्र या ठिकाणी काँग्रेस पक्षातील कोणीही हजर नव्हतं. यावेळी ही परिस्थिती पाहून चंद्रहार पाटील भावूक झाले आणि त्यांनी आपल्या भाषणात निवडणुकीतून माघार घेण्याची भाषा केली. त्यामुळे सांगलीच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. बघूयात ते यावेळी काय म्हणाले. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
नितीन बानवडे पाटील सर, आमदार सुमन काकी, आमदार अरुणांना लाड, तसेच व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच प्रमुख, तसेच महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे इथे प्रमुख उपस्थित आहेत व्यासपीठावर व समोर जमलेले सर्व महाविकास आघाडीतील पदाधिकारी, महिला बंधू आणि भगिनींनो, आज आपण सांगली लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं हा मेळावा आयोजित केलेला आहे. साहेब, मला सांगताना आज आनंद पण होतोय आणि दुःख पण वाटतंय, कारण महाराष्ट्रातला एकमेव उमेदवार मी असन की ज्याची उमेदवारी एक नाही दोन वेळा तर चार वेळा उमेदवारीची घोषणा होऊनसुद्धा महाविकास आघाडीतील काही घटक पक्ष अजून आमच्यापासून लांब आहेत. सुरुवातीला शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत असताना मातोश्रीवर ज्यावेळी मी पक्षप्रवेशासाठी गेलो त्यावेळेस आदरणीय उद्धव साहेबांनी माझ्या उमेदवारीची घोषणा केली. दुसऱ्यांदा मिरज शहरामध्ये उद्धव साहेबांची जी विराट सभा झाली तिथं तिथं दुसऱ्यांदा उमेदवारीची घोषणा झाली. तिसऱ्यांदा शिवसेना पक्षाच्या वतीने जी उमेदवारांची घोषणा होती, अधिकृत शिवसेना पक्षाकडून पत्राद्वारे माझ्या उमेदवारीची घोषणा झाली. चौथ्यांदा महाविकास आघाडीची जी उमेदवारीची यादी बाहेर निघाली त्या यादीमध्ये माझं नाव येऊन सांगलीच्या लोकसभेचा अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीचा म्हणून माझ्या उमेदवारीची घोषणा झाली. पण एका उमेदवाराची चार चार वेळा उमेदवारीची घोषणा होऊन सुद्धा अजून आपले मित्रपक्ष आपल्यापासून लांब आहेत. नेमकं दुखणं काय माझ्या लक्षात आजपर्यंत आलेलं नाही. एका शेतकऱ्याचा मुलगा खासदार होतो हे तुमचं दुखणं आहे का शिवसेना पक्षाची ताकद इथं कमी आहे म्हणून हे दुखणं तुमचं आहे? महाविकास आघाडी ही काय सांगली जिल्ह्यापुरती नाही, महाविकास आघाडी ही संपूर्ण महाराष्ट्रात आणि इंडिया आघाडी पूर्ण देशात काम करते. त्यामुळे नेमकं मला अजून यांचं काय दुखणं आहे नेमकं लक्षात आलेलं नाही. पण जावेद साहेब आज कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले मतदारसंघ असेल, कोल्हापूरचा असेल, आज सातारचा महाविकास आघाडीची उमेदवारांचा अर्ज भरला, पण तिथल्या मेळाव्यांचे व्हिडिओ ज्यावेळेस बघतो, फोटो ज्यावेळेस बघतो त्यावेळेस खरोखर मला एक शेतकऱ्याचा मुलगा एक उमेदवार म्हणून माझ्या मनाला खूप वेदना होतात. कारण आपल्या शेजारच्या मतदारसंघामध्ये इकडं सोलापूर असेल, इकडं कोल्हापूर हातकणंगले असेल, महाविकास आघाडीचे जे मेळाव्याचे फुटेज आपण बघतो व्हिडिओच्या माध्यमातून, सर्वजण एकत्रितपणे महाविकास आघाडीचे नेते उपस्थित असतात आणि तिथल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी कसे ठामपणे उभा असतात ते बघितल्यानंतर खरोखर माझ्या मनाला अतिशय दुःख वाटतं. कारण गेले अनेक दिवस झालं आपण बघताय तुम्ही सामाजिक उपक्रम उपक्रमाच्या माध्यमातून मी ज्या ज्या गोष्टी केल्या त्या मला वाटते सर्व महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनी असेल, उद्धव साहेबांनी असेल, त्याचा खरोखर त्याची पोचपावती मला मिळाली. जी गोष्ट केली आजपर्यंत ती सांगली जिल्ह्यासाठी केली, सांगली जिल्ह्याचं नाव मोठं व्हावं ह्या दृष्टीनं काहीही पाठीमागं नसताना मी त्या गोष्टी करण्यात यशस्वी झालो. मग त्यामध्ये माझ्या कुस्तीतली कारकिर्दी असेल, अठ्ठावीस वर्षानंतर मी या सांगली जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. पस्तीस वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्याला डबल महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. गोवंश संवर्धन झालं पाहिजे म्हणून भारतातली सगळ्यात मोठी बैलगाडी स्पर्धा सांगली जिल्ह्यात घेतली. जय हिंद महारक्तदान यात्रा, आर्मीसाठी कुणीतरी रक्तदान करावं हा उपक्रम कुणाच्याही डोक्यात न आलेला हा सांगली जिल्ह्याच्या वतीनं मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. भारतातली सगळ्यात मोठी तालीम उभा करण्याचं काम सांगली जिल्ह्यात चालू आहे. दुसरी बैलगाडी असेल, घोडागाडी असेल, पशुसंवर्धन झालं पाहिजे म्हणून परत भारतातली सर्वात मोठी बैलगाडी घोडागाडी स्पर्धा सांगली जिल्ह्यामध्ये घेतली. मग आता ह्याच्यापेक्षा जास्त मी काय केलं पाहिजे सामाजिक क्षेत्रामध्ये की ज्या ज्याला तुम्ही मला आज उमेदवार म्हणून तुम्ही मला त्या लायक समजताल. आज सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रत्येक ठिकाणी आज मगाशी पण अनेक जण म्हटले की उमेदवार नाव काय, पण मी सर्वांना माहीतच असेल, वयाच्या बावीसाव्या वर्षी माझं मला पहिलं मतदान करून समोर तीस वर्ष उमेदवार निवडून येणाऱ्या उमेदवाराला अवघ्या दहा मतांनी पराभूत केले. त्यामुळे राजकारण माझ्यासाठी नवीन नाही. पण साहेब, आज मी सर्वांच्या माध्यमातून आज एक शेवटचंच वाक्य सांगतो, बोलतो सर्वांच्या पुढं. आज खरोखर माझ्या उमेदवारीसाठी तुम्हाला अडचण वाटत असेल, त्रास वाटत असाल तर आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढं, सर्वांच्या पुढे मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी. फक्त आपल्या मित्रपक्षांनी एवढंच जाहीर करावं की शेतकऱ्याचा पोरगा खासदार म्हणून उमेदवार म्हणून चालणार नाही. तुझ्या पाठीमागं कुठला कारखाना नाही, तुझा बाप आमदार नव्हता, खासदार नव्हता, तुझा बाप मुख्य मुख्यमंत्री नव्हता किंवा तुझा आजोबा मुख्यमंत्री नव्हता म्हणून तुला आज उमेदवारी ही देत नाही. माझी जाहीर आज माघारी घ्यायची तयार आहे. ही फक्त काँग्रेस पक्षानं जाहीर करावं. काँग्रेस पक्षाने एवढं जाहीर करावं की शेतकऱ्याच्या पोराला आम्हाला उमेदवारी द्यायची नाही. भविष्यात एखाद्या शेतकऱ्याच्या सामान्य कुटुंबातल्या मुलानं ही अपेक्षा तर करायची का नाही, आम्ही लोकसभा असेल, विधानसभा असेल, म्हणून माझं आज जाहीर आव्हान आहे, तुम्ही जाहीर करा की शेतकऱ्याचा पोरगा लोकसभेच्या उमेदवारासाठी लायक नाही, तुझ्या पाठीमागे कुठला कारखाना नाही, तुझ्या पाठी घरातलं कोण आमदार नव्हतं, खासदार नव्हतं, हे तुम्ही जाहीर करावं. तुम्ही म्हणताल त्या गोष्टी करण्याची माझी तयारी आहे. एवढंच बोलून मी सर्वांसमोर काही चुकलं असेल क्षमा मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.